श्री क्षेत्र वाकी इथं बाबा ताजुद्दीन औलिया यांच्या ब्याऐंशीव्या वार्षिक उरूस दिनांक तीन ते नऊ मार्च दोन हजार पंचवीस या दरम्यान वाकी इथं साजरा करण्यात येत आहे. दिनांक तीन मार्च रोजी रविवारीला परंपरेनुसार नागपूर येथील ताजबाग शरीफ इथून काही शाही संदल निघून परमपूज्य काशीनाथजी डहाके पाटील यांच्या वाकी येथील वाड्यात येईल. तेथून सायंकाळी साडेपाच वाजता संत ताजुद्दीन बाबा दरबारात पोहोचेल. परंपरेनुसार सज्जादा नशीन ज्ञानेश्वर डहाके पाटील यांच्या हस्ते झेंडावंदन करण्यात येईल. या वार्षिक उर्साचं उद्घाटन सायंकाळी सहा वाजता श्यामकुमार बर्वे, खासदार रामटेक क्षेत्र, माननीय सुनील बापू केदार माजी मंत्री यांच्या अध्यक्षतेखाली डॉक्टर अशोक जीवतोडे राष्ट्रीय समन्वय ओबीसी महासंघ यांच्या उपस्थितीमध्ये मान्यवरांच्या हस्ते महापूजा करून उरूस प्रारंभ होईल. या उरूस कार्यक्रमादरम्यान दररोज मिलाद, कव्वाली असे धार्मिक कार्यक्रम होईल. सहा मार्चला श्रीमंत राजे रघुजीराव भोसले व श्रीमंत राजे मुधोजीराव भोसले यांच्या प्रमुख उपस्थितीत कुल समारंभ कार्यक्रम होईल. दिनांक सात मार्चला सकाळी दहा वाजता हरिभक्तपरायण हरिश्चंद्र वंजारी महाराज लाडगाव काटोल यांचं कीर्तन होईल. रात्री आठ वाजता स्वरधारा म्युझिकल ग्रुप मनीष परिहार, अशोक अंजाम, तारा भाई जबलपूर यांच्या वतीनं सुगम संगीतचा कार्यक्रम. दिनांक आठ मार्चला सकाळी दहा ते बारा वाजेपर्यंत हरिभक्तपरायण कन्हेरकर महाराज, मुक्काम पोस्ट चिखल सावंगी, जिल्हा अमरावती यांचं कीर्तन होईल. रात्री आठ वाजता स्वरांजली ग्रुप ठोसर बंधूद्वारा प्रस्तुत भजन संध्या. दिनांक नऊ मार्चला सकाळी दहा ते बारा वाजेपर्यंत हरिभक्तपरायण गुरुवर्य प्रभाकर दादा बोधले, श्री संत मानकोजी वंशज श्री क्षेत्र पंढरपूर यांचे गोपाल काल्याचं कीर्तन होईल. या कार्यक्रमाला केंद्रीय मंत्री नामदार नितीनजी गडकरी, पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे, आमदार आशिषराव देशमुख, आमदार मोहनजी मते, डॉक्टर राजीवजी पोद्दार, अशोक धोटे, मनोहर कुंभारे मुख्य अतिथी म्हणून उपस्थित राहून उत्सवाचा समारोप होईल. उर्सानिमित्त परिवहन महामंडळातर्फे बसेसची व्यवस्था करण्यात येईल. तसेच या उर्सामध्ये विविध प्रकारची दुकानं, मनोरंजन पार्क, खेळण्याची दुकानं लावण्यात आलेली आहेत. तसेच रोज ट्रस्टकडून महाप्रसादाचं वितरण करण्यात येईल. उत्सवादरम्यान भाविकांनी नियमांचं पालन करूनच दर्शन घ्यावे. तसेच भाविकांनी कुठेही गर्दी करू नये. भाविकांनी बाबांच्या दर्शनाचा लाभ घ्यावा, अशी माहिती ट्रस्टचे अध्यक्ष तथा सज्जदा नशीन श्री प्रभाकर डहाके यांनी केलंय. Vidarbh Kalyan News नेटवर्कसाठी अनिल अडकिने.